स्वदेशी न्यूज 24, सामान्य जनतेचा आवाज.
नमस्कार, आपण पाहत आहात स्वदेशी न्यूज. भारतीय जनता पक्षाच्या उपनगर अध्यक्षपदासाठी 25 वर्षे निष्ठेने पक्षासाठी काम करणाऱ्या उच्च शिक्षित कार्यकर्त्यास संधी द्यावी अशी जोरदार मागणी आता जनतेतून पुढे येत आहे. भाजप हा कार्यकर्त्यांचा पक्ष म्हणून ओळखला जातो. कठीण काळात पक्षाची धुरा खांद्यावर घेतलेल्या, संघटन मजबूत करणाऱ्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना योग्य पदावर संधी मिळावी अशी भावना नागरिकांमधून व्यक्त होत आहे. भाजपसाठी 25 वर्षे निष्ठेने काम करणारा, उच्च शिक्षित आणि संघटनात्मक अनुभव असलेला कार्यकर्ता उपनगर अध्यक्ष झाला तर पक्ष अधिक बळकट होईल असा आमचा विश्वास आहे, असे माबूद कुरेशी यांनी सांगितले. उपनगर भागात पक्षाची पकड मजबूत करण्यासाठी सर्वसामान्यांशी थेट संवाद साधणारे नेतृत्व गरजेचे आहे. तरुणांना पक्षाशी जोडण्यासाठी शिक्षित व अनुभवी अध्यक्ष महत्वाचा ठरेल असे मत कार्यकर्ते व्यक्त करत आहेत. ही मागणी आता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांपर्यंत पोहोचवण्यात आली असून लवकरच यावर सकारात्मक निर्णय होईल अशी अपेक्षा भाजप कार्यकर्ते व्यक्त करत आहेत. आता पक्ष नेतृत्व या मागणीवर काय निर्णय घेतं, निष्ठावंत कार्यकर्त्याला मिळणार का न्याय, हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. अशाच ताज्या आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी स्वदेशी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.